श्रीमद्भगवद्गीता अध्याय क्रमांक सहा. भगवान म्हणतात, अनाश्रित्य कर्मफलं कार्यं कर्म करोति यः स संन्यासी च योगी च न निरग्निर्न चाक्रियः. भगवान म्हणतात, केवळ अग्नीचा त्याग करणारा संन्यासी नाही, केवळ संसारी कर्माचा त्याग करणारा ही संन्यासी नाही. मग भगवंताच्या दृष्टीने कोण योगी आहे? भगवान म्हणतात, ज्या पुरुषाने कर्मफळाचा संपूर्ण त्याग केला आहे, मात्र कर्तव्य कर्म तो करीत आहे, तो खरा संन्यासी व तो खरा योगी. भगवान म्हणतात की योगी होण्यासाठी निष्काम कर्म करणं हे महत्वाचं आहे. सर्व संकल्प, सर्व इच्छांचा त्याग केल्यानेच कल्याण होते. सर्व संकल्पाचा त्याग केल्याने त्या पुरुषाच्या मनामध्ये इंद्रियांच्या भोगाबद्दल आणि कोणत्याही कर्माबद्दल आसक्ती राहत नाही. त्या पुरुषाला योगी म्हटले जाते. स्वतःच भगवान म्हणतात, स्वतःच स्वतःचा या संसारातून उद्धार करून घ्यावा. आपण स्वतःला अधोगतीला जाऊ देऊ, कारण हा मनुष्यच स्वतः स्वतःचा मित्र आहे आणि स्वतःच स्वतःचा शत्रू आहे. स्वतःचा मित्र होण्यासाठी व्यक्तीने स्वतःचं मन आणि इंद्रिय जिंकले पाहिजे आणि जो स्वतःचा मन आणि इंद्रिय जिंकत नाही तो स्वतःचा शत्रू बनतो. थंड, उष्ण, सुख, दुःख, त्याचप्रमाणे मान, अपमान या दोन्ही विरुद्ध गोष्टींमध्ये जो शांत राहतो, अशा वेळी जो आपलं मन स्वतःच्या ताब्यात ठेवतो त्या पुरुषाच्या बुद्धीमध्ये परमेश्वराचा प्रकाश निर्माण झालेला असतो. अशा व्यक्तीच्या मनामध्ये, बुद्धीमध्ये परमात्म्याशिवाय दुसरा काहीही विषय राहत नाही. ज्या व्यक्तीने मन इंद्रिय जिंकलं आहे त्याला माती, दगड आणि सोने हे समान असते. असा व्यक्ती योगी म्हटला जातो आणि भगवंताला प्राप्त झालेला. भगवंताची अपेक्षा आहे की ज्याने आपलं मन आणि इंद्रिय सहित शरीर ताब्यात ठेवलं आहे, ज्याने आपल्या सर्व इच्छा सोडून दिल्या आहे, जो कोणत्याही गोष्टीचा संग्रह करीत नाही, असा व्यक्तीच योगी होऊ शकतो. असा योगी भक्ताने असा योगी व्हावं. अशा योग्याने एकट्यानेच एकांतात बसून आत्म्याला परमात्म्यामध्ये लावलं पाहिजे आणि परमात्म्याची एकांतात राहून भक्ती केली पाहिजे. एकांतात कसं एकांतात कसं बसायचं हे भगवान सांगतात. पहिल्यांदी शुद्ध जमीन निवडावी, त्यावर प्रथम दर्भ अंथरावे, त्यावर मृगाजीन टाकावं, त्यावर एक कपडा टाकावा. असं आसन जे फार उंचही नाही, जे फार सखोलही नाही, अशा आसनावर मांडी घालून बसावं आणि चित्त स्थिर करून इंद्रियांना ताब्यात ठेवून मनाला एकाग्र करून शांतपणे बसावं आणि योगाभ्यास करावा. आसनावर शरीर, डोकं आणि मान एका सरळ रेषेत स्थिर अवस्थेत ठेवावे आणि नाकाच्या शेंड्यासमोर दृष्टी ठेवून ब्रह्मचारीत होऊन निर्भय व्हावं. भविष्यातली कोणतीही चिंता करू नये. अंतःकरण अतिशय शांत करून मन आणि चित्त माझ्या ठिकाणी स्थिर करावं. म्हणतात की ज्याने मन ताब्यात ठेवलं आहे आणि आत्मा माझ्या ठिकाणी म्हणजे परमेश्वराच्या ठिकाणी लावलेला आहे, अशा योगीला भगवंतामध्ये असलेल्या परमानंद नावाची शांती मिळते. परमानंद, परमशांती ही त्याच व्यक्तीला मिळते ज्याने संसारिक दुःख सोडून दिले आहे, ज्याने आपला आहार म्हणजे आपलं जेवण यावर लक्ष केंद्रित केलेलं आहे, योग्य तो आहार तो घेतो, विहार म्हणजे योग्य तो व्यायाम तो करतो आणि त्याच प्रकारे संसारिक कर्मातही तो योग्य प्रकारे वावरत आहे. त्याचं झोपणं, उठणं, सगळं काही, सगळी दिनचर्या ही यथायोग्य शास्त्राने सांगितल्याप्रमाणे त्यालाच या परमात्म्याची प्राप्ती होत असते. या ठिकाणी भगवंत एक रहस्य सुद्धा आपल्याला सांगतात की ज्याने आपलं चित्त पूर्णपणे ताब्यात ठेवून परमात्म्यामध्ये स्थिर केलेलं आहे, त्याची संसारिक भोगांची इच्छा ही आपोआप नाहीशी होते. संसारिक भोग सोडून देण्याची गरज नाही. महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, संसारिक सो भोग सोडून देण्याची गरज नाही, फक्त आपलं चित्त पूर्णपणे ताब्यात ठेवून आपण ते परमात्म्यात लावलं पाहिजे. म्हणजे संसारिक भोग हळूहळू नीरस वाटायला लागतात, तिथेच वैराग्याचं कमळ उमलतं, त्यापासून माणूस दूर व्हायला लागतो, आपोआप संसारातील भोगांपासून दूर व्हायला लागतो. योग अभ्यास केल्याने काय होतं? भगवान म्हणतात चित्त शांत होतं, परमात्म्याच्या द्वारे बुद्धी शुद्ध होते, सूक्ष्म होते आणि अशा बुद्धीतच सूक्ष्म परमात्म्याचा साक्षात्कार होतो आणि सच्चिदानंद घन परमात्म्यामध्येच मनुष्याला संपूर्ण समाधानाची प्राप्ती होते. एकदा इंद्रियाच्या पलीकडे बुद्धी शुद्ध आणि सूक्ष्म झाली की जो आनंद प्राप्त होतो त्या अवस्थेतून मग योगी अजिबात विचलित होत नाही. त्या आनंदाला तो सोडून कधीही जात नाही. परमात्मा प्राप्ती रूप लाभ झाला की तो व्यक्ती दुसरा कोणताही लाभ मागत नाही आणि संसारिक दुःखाने तो विचलितही होत नाही. कधीही स्थिर न होणारे मन हे चंचल आहे, जे नेहमी विषयांच्या मागे संसारात भरकटतच राहते. त्या प्रत्येक विषयापासून मनाला आवरून परमात्म्यातच स्थिर केले पाहिजे. या ठिकाणी इंद्रियांना आवरून असं म्हटलेलं नाही, तर मनाला आवरून असं म्हटलंय. कारण इंद्रिय केवळ कर्म करणारे निमित्त साधन आहे, मात्र त्या विषयांची खरी इच्छा ही मनामध्येच निर्माण होते. कर्माची खरी निर्मिती ही मनामध्येच निर्माण होते. त्यामुळे मनाला आवरायला सांगितलंय. आणि हे सगळं कशासाठी करायचं, तर भगवंताने सांगितलंय की ज्याने आपलं मन आवरलं, ज्याने आपलं मन शांत केलं, तो सच्चिदानंद घन परमा परब्रह्माशी ऐक्य पावतो आणि अशा व्यक्तीलाच खरा आनंद प्राप्त होत असतो. भगवान म्हणतात की ज्याने सर्वत्र एकच परमात्म्याला बघितलं आहे, असा व्यक्ती सर्व जीवांना समभावानेच बघतो. सर्व प्राणी मात्रात एकच आत्मा आणि एका आत्म्यातच सर्व प्राणी मात्र बघतो. अशा प्रकारे तो संपूर्ण सृष्टीशी एकरूप होतो. त्याच्यासाठी मग आपलं परक असा भेद राहत नाही. भगवान म्हणतात, यो मां पश्यति सर्वत्र सर्वंच मयि पश्यति तस्याहं न प्रणश्यामि स च मे न प्रणश्यति. किती विश्वासपूर्वक भगवान आपल्याला सांगतात की जो व्यक्ती सर्व प्राण्यात मला म्हणजे वासुदेवालाच बघतो आणि सर्व प्राणी मात्रांना मज वासुदेवातच पाहतो, त्याच्यासाठी मी कधीही अदृश्य राहत नाही आणि मला सुद्धा तो कधीही परका राहत नाही. समाजामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र असे चार वर्ग असले तरी सुद्धा ज्याप्रमाणे आपल्या शरीरामध्ये असलेले डोके, हात, पाय, गुदद्वार यांना आपण परक मानत नाही. एका शरीराचेच हे अवयव आहे असे आपण मानतो. तसे हे चार वर्ण सुद्धा एकाच परमात्म्यापासून निर्माण झालेले आहे. या सर्वांमध्ये तो एकच परमात्म्याला बघतो. तो व्यक्ती भगवंताशीच एकरूप झालेला असतो. इतकी सुंदर कल्पना ही वर्णव्यवस्थेची सांगितलेली आहे.
चार वर्ग एका समाजाचे भाग, एकाच परमात्म्याची ही वेगवेगळी रूपं मानली आहेत. आणि असा सुंदर वर्णव्यवस्थेबद्दलचा भाव हा भगवद्गीतेत सांगितलेला आहे. भगवान म्हणतात, हे अर्जुना, जो व्यक्ती आपल्याप्रमाणेच सर्व प्राणीमात्रांना समभावाने पाहतो तो योगी अत्यंत श्रेष्ठ मानला आहे. या ठिकाणी अर्जुनाच्या मनामध्ये एक शंका निर्माण झालेली आहे की भगवान तुम्ही समभाव सांगत आहेत, मात्र मन समभावात कसं राहणार? हे मन तर चंचल आहे, हे कधीही स्थिर राहत नाही. हे श्रीकृष्णा, हे मन मोठं चंचल आहे, त्याबरोबरच ते शक्तिशाली आणि बलवान आहे. या मनाला वश करणं म्हणजे एखाद्या वाऱ्याला अडवण्यासारखं कठीण आहे. मग अशा वेळेस या मनाला कसं स्थिर करावं, कसं वश करावं? त्यावेळेस भगवान सांगतात, अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येण च गृह्यते. भगवान म्हणतात, मन चंचल आहे, कठीण आहे, मान्य आहे मला, पण हे मन अभ्यासाने आणि वैराग्याने ताब्यात येऊ शकतं. मनाला चंचल, ह्या चंचल मनाला स्थिर करण्याचा अत्यंत महत्वाचा उपाय भगवान सांगतात, अभ्यासाने आणि वैराग्याने. Practice makes man perfect. Practice महत्वाची आणि अभ्यासाने हे मन, प्रॅक्टिसने हे मन ताब्यात येतं. मनावर ताबा मिळवला नाही अशा व्यक्तीला योग साधना ही अत्यंत कठीण आहे. अर्जुन विचारतो, एखाद्या व्यक्तीने योगावर श्रद्धा ठेवून आयुष्यभर एकाच योगाचे पालन केले, मात्र अंतकाळी त्याचं मन विचलित झालं, तर तो कोणत्या गतीला जातो? योग साधना केल्याने संसारात तर तो मागे राहतो, पण अंतकाळी मन विचलित झालं तर भगवंताची प्राप्ती होणार नाही. मग अशा व्यक्तीचा संसारही गेला आणि परमार्थही गेला. मग अशा व्यक्तीची पुढे गती कशी होणार? भगवान सांगतात, ज्या यो भगवान सांगतात, ज्याने योगाचा अभ्यास केला, भगवंत प्राप्तीसाठी कर्म केले, असा मनुष्य कधीही अधोगतीला जात नाही. योगाचा अभ्यास करूनही परमात्म्याची प्राप्ती झाली नाही, अशा व्यक्तीला भगवान योगभ्रष्ट असं म्हणतात. हा शब्द गीतेतला आहे, योगभ्रष्ट. मात्र असा व्यक्ती हा मृत्यूनंतर उत्तम गतीला जातो आणि ह्या जन्माचे त्याचे योगाभ्यासाचे संस्कार वाया जात नाही, तर पुढे तो नवीन जन्म हा संस्कारित घरामध्ये घेतो आणि जे नवीन शरीर मिळालं आहे त्या शरीरात सुद्धा तो योगाभ्यास करतो. मात्र त्या शरीरात योगाभ्यासचे प्रयत्न जे आहेत ते सहज त्याच्याकडून घडतात. त्याचं मन, त्याची बुद्धी सहज समत्व भावात स्थिर होते आणि पूर्वीपेक्षा परमात्मा प्राप्तीसाठी तो अधिक आणि सहज प्रयत्न करतो. पूर्वी केलेला अभ्यास योगभ्रष्ट असल्यामुळे या जन्मात तो पुढे कॅरी फॉरवर्ड होतो, पुढे तो चालतो आणि पुढे पुढच्या जन्मात मागच्या योगाभ्यासाचे, मागच्या जन्मातील संस्काराचे फायदे त्याला होतात. ते फायदे म्हणजे तो पापापासून तात्काळ मुक्त होतो, जन्मतः स्थिर बुद्धीचा असतो, जन्मतःच तो योगी असतो. असा योगी हे अर्जुना तू बन आणि योगी बनून कर्म कर. भगवान म्हणतात सर्व योग्य आणि योगी माझ्या ठिकाणी म्हणजेच भगवान श्रीकृष्णांच्या ठिकाणी आपल्या अंतरात्म्याला स्थिर करतो आणि भगवान श्रीकृष्णाला अखंड भजतो, तो योगी मला म्हणजेच भगवान श्रीकृष्णांना सर्वात श्रेष्ठ वाटतो, सर्वात जवळचा वाटतो. श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्याया आत्मसंयम योगो नाम षष्ठोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु.